काल आपण OMR sheet म्हणजे उत्तरपत्रिका कशा प्रकारे लिहायची हे आपण काल समजून घेतलं. ठीक आहे. आज आपण प्रश्नपत्रिका कशा असतात आणि त्याची उत्तरं कशी शोधायची, किती पेपर असतात, त्याच्या वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका कशा असतात त्याची माहिती आपण घेणार आहोत. प्रश्नपत्रिका सोडवताना कोणत्या सूचना आपण फॉलो केल्या पाहिजे, कोणत्या सूचनांचं पालन केलं पाहिजे याची माहिती आपण घ्यायची आहे. आता पहा, इथं पेपर वेगवेगळे दोन असतात. पेपर तुम्हाला काल सांगितलं मी, दोन पेपर असतात. त्यातला आपण आज पेपर 1 हा जो विषय आहे, पेपर 1 या हा जो पेपर 1 आहे त्याची माहिती आता आपण बघणार आहोत. आपण परीक्षेची पूर्वतयारी करत असताना प्रश्नपत्रिकेचे स्वरूप समजून घेणं महत्वाचं आहे. आता आपण बघूया. बघा, मराठी माध्यमाची सेट ए, तुम्हाला काल मी सांगितलं वेगवेगळ्या प्रकारचे सेट्स असतात, त्यानुसार आपल्याला पेपर आलेला असतो. 4 सेटमध्ये पेपर असतात, A B C D, म्हणजे प्रत्येक 4 मुलाला वेगवेगळा पेपर असतो प्रत्येकाला. त्याच्यामुळं काय होणार आहे, एकतर कोणाचं पाहता येत नाही, उत्तर कॉपी करता येत नाही आणि प्रत्येक उत्तर आपल्या स्वतःला विचार करून लिहावं लागतं. आता आपल्यासमोर या ठिकाणी 1 फेब्रुवारी 2017 मध्ये झालेल्या शिष्यवृत्ती परीक्षेची इयत्ता 5वीची प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपण ओपन केलेली आहे, उघडलेली आहे. आता पहा, या ठिकाणी दिसतंय तुम्हाला हा जो आहे, इथं तुम्हाला बघा, इथं तुमचं जे हॉल तिकीट असेल ते तुमचा इथं नंबर असतो, तो नंबर तुम्हाला टाकायचा आहे. ठीक आहे, या बॉक्समध्ये तुमचं जे आपण उत्तरपत्रिका सेट ए आपण म्हणतो ना की प्रश्नपत्रिकाचा सेट कोणता आहे ते लिहा. आपण ही सेट दिसतो मोठा, हा सेट ए आहे. कोणता आहे हा सेट? हा सेट ए आहे, बरोबर. असे तुम्हाला माहिती बघायची आहे. आता आपल्याला वेळ किती आहे? 11 ते 12:30. एकूण गुण किती आहे? 150. ओके. त्यानंतर ही जी प्रश्नपत्रिका आहे, ही प्रश्नपत्रिका सोडण्यापूर्वी काही सूचना दिलेल्या असतात, त्या काळजीपूर्वक वाचायच्या. बघा, इथे सूचना दिलेल्या आहेत. हा, या सूचनांचं वाचन करायचं आहे. आता आपण प्रत्येक सूचना आपण समजून घेऊया. ही जी प्रश्नपत्रिका आहे ती एकूण दोन विभागात विभागली गेलेली आहे, म्हणजे याच्यामध्ये दोन भाग आहेत. एक आहे मराठीचा आणि दुसरा आहे गणितचा. ओके, म्हणजे पेपर क्रमांक 1 हा मराठी आणि गणित या विषयाचा असतो. ठीक आहे. आता काल तर बऱ्यापैकी तुम्हाला मी सांगितलेलं आहे, पेपर 1 मध्ये भाषा म्हणजे मराठीसाठी 25 प्रश्न असतात आणि गणितसाठी 50 प्रश्न असतात. गणितला 50 प्रश्न आणि मराठीला 25 प्रश्न. मराठीसाठी 25 आणि गणितसाठी 50, असे 75 प्रश्न असतात. आणि गुण किती असतात त्यांना आपल्याला माहिती आहे. गुण किती असतात? 150, एकूण 150 गुण असतात. ठीक आहे, पुढे जाऊया. हे जे उत्तर आहेत आपण आता समजून घेतलंय. काल जे आपण सांगितले सूचना की उत्तर कसं लिहायचं कसं लिहायचं नाही, त्याच्या संदर्भाने हे उत्तर हे सूचना दिलेल्या आहेत. आता आपण पुढे जाऊया. बघा, काही कारणास्तव एखादा प्रश्न चुकलेला असेल, प्रश्नपत्रिकेतला एखादा प्रश्न चुकलेला असेल तर जे काही MSC ठरवेल म्हणजे परीक्षा परिषद ठरवेल त्याप्रमाणे आपल्याला मार्क मिळतात. आता आपण जाऊया विभाग 1 कडे. आपल्याला माहिती आहे विभाग 1 कोणता असतो. विभाग 1 हा तुम्हाला दिसतो का सगळ्यांना? दिसतोय का हे सगळ्यांना? आता आपण परीक्षेमध्ये कशी प्रश्नपत्रिका आपल्याला येते आणि आपण कशी उत्तरं लिहायची याची प्रॅक्टिस सुरू करीत आहोत. आता या ठिकाणी बघा, विभाग 1 प्रथम भाषा म्हणजे मराठी. आता प्रश्न 1 ते 3 साठी सूचना दिलेली आहे. प्रश्न 1 ते 3 साठी. आता सगळे फक्त समोर लक्ष द्या. खालील उतारा काळजीपूर्वक वाचा. काय करायचंय? उतारा वाचायचा आहे आणि या उतार्यावर काही प्रश्न विचारले, 3 प्रश्न आहेत, त्याची उत्तर आपल्याला पर्यायातून निवडायचे आहेत. ठीक आहे, आता आपण उतारा वाचूया. बघा इथे दिसतंय तुम्हाला सगळ्यांना उतारा? हा उतारा दिसतो का? आता दिसत असेल, बरोबर? या ठिकाणी बघा, उतारा वाचूया. कृष्णेचे कुटुंब भले मोठे आहे, कितीतरी लहान मोठ्या नद्या तिला येऊन मिळतात. गोदावरी प्रमाणेच कृष्णालाही महाराष्ट्र माता म्हणता येईल. नरसोबाच्या वाडीला जात असताना गाडी नावेवर चढून आम्ही कृष्णा पार केली. ते कृष्णाचे दुसरे दर्शन. एका बाजूला उंच दरड आणि दुसऱ्या बाजूला दूरवर पसरलेला गाळाचा विस्तार व त्यात होणारी वांगी, काकड्या, कलिंगडे, टरबुजे यांचे अमृतमळे. कृष्णा काठाची ती वांगी ज्याने एकदा चाखली की त्याला वारंवार खावीशी वाटती. सतत 1-2 महिने सारखी वांगीच खात राहिलो तरी तृप्ती होणार नाही. मग वीट येणे दूरच राहिली. अशा प्रकारचा हा एक उतारा दिलेला आहे. हा उतारा परीक्षेत असाच असतो, हीच प्रश्नपत्रिका सेम असते, फक्त उतारा वेगळा येऊ शकतो. ठीक आहे, प्रश्न सेम असतील. आता आपण पहिला प्रश्न बघूया. ठीक आहे, हा जो पहिला प्रश्न आहे तो आपण पाहूया. बघा, दिसतोय का तुम्हाला प्रश्न? इथे पहा. आता या ठिकाणी प्रश्न दिला 1 नंबरचा, महाराष्ट्र माता.
महाराष्ट्र माता कोणत्या नदीला म्हणतात? महाराष्ट्र माता कोणत्या नदीला म्हणतात? मग आता पर्याय दिलेत. पर्याय एक आहे कृष्णा, दुसरा पर्याय आहे वेण्णा, तिसरा पर्याय कोयना आणि चौथा पर्याय आहे गोदावरी. आता उतारा आपण वाचलेला आहे, हे दोन तर नावं नाहीत, बरोबर? ही दोन नावं नाहीत. आता राहिला कृष्णा आणि गोदावरी. मग परत तुम्हाला वाटलं काय चुकल्यासारखं वाटत असेल तर उतारा परत एकदा वाचायचा, ठीक आहे. आता आपण कृष्ण बघा इथं दिलेला आहे, गोदावरी प्रमाणेच कृष्णेलाही महाराष्ट्र माता म्हणता येईल. मग कोणाला म्हणता येईल महाराष्ट्र माता? आपलं उत्तर काय पाहिजे? कृष्णा नदीला. मग काय म्हणता उत्तर आपलं? कृष्णा नदीला हे महाराष्ट्र माता म्हणता येईल. मग आता हे एक नंबरचा पर्याय आहे की नाही? कारण आपण उत्तरपत्रिका बघितली होती, त्या उत्तरपत्रिकेमध्ये एक नंबरचा पर्याय रंगवायचा. हा एक लिहिलेला ABCD असतो ना, ABCD, तसं त्या प्रकारे कुठला असेल तो ए असेल तर ए रंगवायचा, कारण एक नंबरचं उत्तर बरोबर आहे. आता आपण पुढच्या पानावर जाऊया. आता बघा एकदम सोपा प्रश्न आहे. काय म्हणतोय प्रश्न दुसरा, कृष्णा नदीच्या गाळात कशाचे अमृतमळे फुलतात? कृष्णा नदीच्या गाळात बघा आता आपण ती नाव वाचले की नाही? काकड्या होतं का याच्यामध्ये? होतं. टरबूज होतं का? कलिंगडे होतं. आता खाली उत्तर बघा काय दिले, हे तीन दिले नाव, अ ब क पर्याय आहेत हे. याच्यामध्ये एक नंबरचं उत्तर आहे, अ म्हणजे काकड्या, ब म्हणजे टरबुजे आणि क कलिंगडे. फक्त अ आणि ब म्हणजे या दोघांपैकी फक्त अ ब च आहे का? तिसरा फक्त ब आणि क यात हे आहे का? आणि चौथा फक्त अ. मग कोणतं उत्तर बरोबर आहे? तुम्हाला उत्तर नाही आठवलं तर वरी जाऊ आपण. अमृतमळे फुलतात. आता हे उत्तर शोधायचं आपल्याला. इथं दिलेलं असतील बघा, हे बघा काकड्या आहेत, कलिंगडे आहेत, टरबूजे आहेत. हा, यांचे अमृतमळे कशा कशाचे? काकड्या, कलिंगडे, टरबुजे. मग आता हे उत्तर काय येणार आपलं? या ठिकाणी बघा नीट विचार केला तर ज्या पर्यायामध्ये तिन्ही नाव आहेत म्हणजे अ ब क, म्हणजे काकड्या पण आहे, नंतर टरबूजे आहेत आणि नंतर कलिंगडे आहेत. आपलं उत्तर काय असणार आहे मग? अ ब आणि क हे तिन्ही ज्याच्यामध्ये आहेत ते उत्तर आपलं असेल, म्हणून आपलं उत्तर असणार आहे एक नंबर. कळतंय का जे सांगतोय ते? चला आता पुढचा तिसरा प्रश्न आहे. या ठिकाणी तिसरा प्रश्न बघा, कोण वाचता बरं? मोठ्याने वाचा सगळ्यांनी. पुढील पैकी कोणत्या अर्थाचा वाक्प्रचार उतार्यामध्ये आलेला नाही? आता वाक्यप्रचार हे आपल्याला पाठ असायला पाहिजे, बरोबर? आता इथं या ठिकाणी मन न भरणे, कंटाळा येणे, पूर्ण करणे आणि चव घेणे. आता इथं चाखणे हा एक शब्द आलेला आहे, चाखणे. बघा तुम्हाला सांगतो आता, याच्यामध्ये उतार्यामध्ये काय काय आले बघा. चाखणे, हे बघा, हा एक वाक्यप्रचार आहे. वीट येणे, हा एक आहे वीट येणे. त्यानंतर तृप्ती न होणे, तृप्ती होणार नाही. चाखणे, हे तीन आलेत, हे तीन वाक्प्रचार आले आहेत. मग कोणता राहिला बरं? एक वाक्यप्रचार नाही त्याच्यातला. पहा, मन न भरणे म्हणजे तृप्ती न होणे, चाखणे म्हणजे चव घेणे आणि वीट येणे कंटाळा येणे. मग हे पूर्ण करणे, हा जो उत्तर आहे पूर्ण करणे, हे पूर्ण करणे उत्तर आपलं येणार आहे. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे वाक्यप्रचारांची यादी तुम्हाला मी लिहायला देतो. तुम्ही सगळ्यांनी वाक्यप्रचार लिहायचे आहेत आणि ते पाठ करायचे आहेत. ओके. जेवढे वाक्यप्रचार जमा होतील, किमान 500 तरी जमा झाले, वाचले आणि लक्षात ठेवलं तर तुम्हाला हे प्रश्न सोपे जातील. आता पुढे जाऊया. आता पहा, प्रश्न 4 ते 6 साठी सूचना. हा प्रश्न 4 ते 6 साठी आपण आता प्रश्नपत्रिका पाहूया. आता याच्यामध्ये काय म्हणलंय, खालील कविता वाचा, त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा असं म्हटलेलं आहे. समोर पाहायचंय सगळ्यांनी. आता आपण एक कविता दिलेली आहे, ती कविता वाचायची आणि त्याखाली 3 प्रश्न असतील, चौथा, पाचवा, सहावा, त्याची उत्तरं सुद्धा येतच आहेत. ओके, चला आता आपण बघूया की काय लिहिलंय. लहान सुंदर गोजीरवाणी, बघा, लहान सुंदर गोजीरवाणी दिसे कशी ही खार. खार माहिती आहे का सगळ्यांना? दिसे कशी ही खार, गुलगुलीत हे अंग, मजेचे शेपूट गोंडेदार, शेपूट गोंडेदार आहे, गुलगुलीत अंग आहे, लहान डोळे लुकलुक बघती, लहान डोळे लुकलुक बघती, दृष्टी कितीतरी छान. हा, आता पुढे जाऊया. बघा, ही कविता एवढी मोठी आहे, हे वाचून तुम्हाला उत्तर लिहायचे आहेत. बघ, दिसतंय ना हे? फुटकन कोठे सहज वाजले तरीही ऐकती कान, उभे करुनी शेपूट बैसे ऐती मध्ये फार, मालकीन की जणू रानाची दिसे अशी ही खार, काम करी ही आनंदाने मजेच खेळ खेळे, दौडी नची मुळी कधीही फुकट आपुला वेळ, भारी अचपळ जरी अससी गरीब तरी तू फार, येईन भेटायास वनी तुझला वारंवार. अशा प्रकारची ही कविता आहे. आणि हे कवितेमध्ये खार म्हणजेच आपण जे खार खारुताई म्हणतो ना, त्याची माहिती, त्याच्याबद्दलची ही कविता आहे. आता प्रश्न बघूया आपण एक एक. इथे बघा, कवीला खार रानाची मालकीन केव्हा वाटते? आता इथे दिलं बघा, उभे करून शेपूट बैसे, जेव्हा ती शेपूट उभे करून बसते. अरे इथे काय म्हणलं बघा, उभे करोनी शेपूट पैसे IT मध्ये फार, मालकीन की जणू दिसे ही खार. याच्यामध्ये त्याचं उत्तर आहे, जेव्हा खार तिचं शेपूट असतं ते उभे करून बसते तेव्हा ती काय वाटते? रानाची मालकीन वाटते. काय वाटते? रानाची मालकीन. मग आता आपण प्रश्न पहिला बघितला, कवीला खार रानाची मालकीन केव्हा वाटते? आता पर्याय काय दिलेत पाहूया आपण. ती शेपटी उभारून ऐटीत बसते तेव्हा पहिला उत्तर आहे. आनंदाने काम करते तेव्हा, गोजीरवाणी दिसते तेव्हा, ती डोळे लुकलुक करून बघते तेव्हा. काय उत्तर आहे मग आपलं चार पर्यायापैकी? जेव्हा ती शेपटी वर करून बसते, म्हणजे उत्तर क्रमांक 1 हे आपल्याला नोंदवायचे उत्तर पत्रिकेला. ठीक आहे, पुढे जाऊया. आता प्रश्न काय म्हणतोय, वरील कवितेनुसार विशेषण आणि नाम यांची चुकीची जोडी कोणती? प्रश्न नीट वाचायचा. बरोबर जोड्या दिलेल्या आहेत 3, एक चुकीची आहे या कवितेमध्ये. आता अंग कसं आहे रे? गुबगुबीत अंग, लहान खार आहे, लुकलुक डोळे आहे आणि गोंडेदार शेपूट आहे. मग चुकीचं काय दिलं बरं याच्यामध्ये? अंग कसं होतं तिचं? गुबगुबीत आहे का? अंग गुबगुबीत काय सांगितलं? काहीतरी वेगळं सांगितलंय. काय सांगितलं मग? इथं तुम्हाला दिलं असेल बघा, गुलगुलीत आहे, गुबगुबीत नाही, गुलगुलीत आहे. हा, म्हणजे आपलं जे उत्तर असणार आहे ते उत्तर हे असणार आहे, गुबगुबीत अंग. कळतंय? असेच प्रश्न सोपे की नाही प्रश्न? उत्तर फक्त आपल्याला नीट वाचायचं आहे. हे प्रश्न काय दिलंय तुम्हाला, काय विचारलंय, चुकीचं आहे, बरोबर आहे, आणखी काय म्हणतंय प्रश्न ते बघून तुम्हाला उत्तर शोधायचं आहे. हे उत्तर आपल्या कवितेमध्ये आहे ते पण समजलं पाहिजे. हा, चला पुढे जाऊया. शेवटचा प्रश्न आहे सहावा, कवितेतील अचपळ. बघा, कवितेतील अचपळ या शब्दाचा अचूक अर्थ कोणता?